नमस्कार शेतकरी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे 1 जूनपासून काही ना काही बदल होत असतात आणि आता PM किसान योजनेमध्ये एक मोठे बदल आले आहेत. बदल काय आहेत तर PM किसान योजनेत अनेक शेतकरी सहभागी असताना काही शेतकऱ्यांकडून त्यांच्या चुकीमुळे त्यांचे खातं बंद झालं. काही शेतकऱ्यांना मागचे हप्ते देखील अजून आलेले नाही आहेत. अशा शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक बातमी आहे. ती बातमी अशी की या पोर्टलमध्ये काही चेंजेस करण्यात आले आहेत. ते चेंजेस काय आहेत, काय अपडेट असणार आहे, शेतकऱ्यांना पैसे कसे मिळणार, हे सविस्तर आपण अगदी थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत असणार आहे. PM किसानच्या पोर्टलवर आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. PM किसानच्या पोर्टलवर व्हॉलंटरी सरेंडर नावाचा एक पर्याय उपलब्ध करण्यात आलेला आहे. आता यामध्ये जर शेतकऱ्याने स्वच्छेने ज्या योजनेतून बाहेर पडायचे असेल किंवा या योजनेचा लाभ बंद करायचा असेल, हा पर्याय इथे या शेतकऱ्यांसाठी देण्यात आलेला आहे. आता अनेक शेतकऱ्यांना याबद्दल अचूक माहिती नसल्याने या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपोआप सदर खातं बंद झालं. परिणामी PM किसानचे हप्ते मिळणे बंद झाले. काही शेतकऱ्यांच्या चुकींमुळे हे त्यांनी क्लिक केलं आणि त्यांचं ते अकाउंट बंद झालं. आपण हे आधी जाणून घेऊया की का अकाउंट बंद झालं. मग आता ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीने हा पर्याय निवडला गेला असेल त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा हप्ते येणे चालू होण्यास मदत होणार आहे. यासाठी PM किसान पोर्टलवर व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन, बघा व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन हा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. आता रिव्होकेशन म्हणजे काय, जर आपल्या एकाने एक चूक झाली, आपण निर्णय घेतला तो आपण वापस घेतो, असं याला रिव्होकेशन म्हणतात. आता पुन्हा खातं चालू करण्यासाठी याला आपल्याला फायदा होणार आहे. सर्वप्रथम आपल्याला PM किसानच्या जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन PM Kisan beneficiary under revocation.asp अधिकृत पोर्टलवर जायचं आहे. आपल्या या ठिकाणी आपल्याला फार्मर कॉर्नर या विंडोवरील व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे आपल्याला मोबाईल नंबर टाकावा लागतो, आधार नंबर टाकावा लागतो, आधार नंबर टाकून आपला नोंदणी क्रमांक जो असेल तिथे आपल्याला OTP येईल. म्हणजे जो काही मोबाईल असेल मोबाईलवर OTP आल्यानंतर आपल्याला दिलेल्या बॉक्सवर ते व्हेरीफाय करायचे आहे. बघा, व्हेरीफाय केल्यानंतर यानंतर संबंधित शेतकऱ्यांची माहिती आपल्या समोरच्या विंडोवर दिसेल. आता माझ्याकडे रिव्होकेशनचं नाही आहे म्हणून आपल्याला जास्त नाही बघता येणार, तर त्याखाली एक स्वयंघोषणापत्र आपल्याला इथे देण्यात आलं आहे, यावर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला विचारण्यात येईल की आपल्याला आपले खाते पुन्हा सुरू करायचे आहे का, त्यावर यस हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. म्हणजे यस म्हणजे हो, आपल्याला परत आपलं खातं सुरू करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर eKYC या पर्यायावर क्लिक करायचं आहे. eKYC करून घ्यायचे. पुढील विंडोवर अटी शर्तींचे पेज असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. कुठलंही अट शर्त असो आपल्याला ते ॲग्री करावंच लागतं. ओके, त्याच्यावर क्लिक करून पुन्हा आपल्याला आधार संलग्न मोबाईल नंबर टाकून आपल्याला तिथे OTP येईल. आता हा OTP verify केल्यानंतर आपलं खातं पुन्हा चालू होणार आहे, असा मेसेज देखील आपल्याला आपल्या मोबाईलवर येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही तुमचं जे काही eKYC असो किंवा खात्यामध्ये जर पैसे आले नसतील तर रिवोकेशनचा पर्याय तुम्ही वापरून यामध्ये आपल्या खात्यामध्ये तुम्ही तुमचे PM किसानचे हप्ते सुरू करता. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माहिती शेअर केल्यानेच जास्त आपल्या शेतकऱ्यांचा इथे फायदा होणार आहे मित्रांनो. धन्यवाद.